ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कागल शर्यतीत थरारक क्षण, शर्यतीपुढे धावणारी बोलेरो गाडी उलटली, अपघातात काही जणांना किरकोळ दुखापत. रविवार 21 रोजी सांगावनाका परिसरात असलेल्या माळावर घोड्यांच्या शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शर्यत सुरू असताना घोड्यांच्या पुढे वेगात असणारी बोलेरो गाडी वळणावर पलटी झाली. यात काही जणांना किरकोळ दुखापत झाल्याचे समजते.
या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत झाली नव्हती. या गाडीत कमीत कमी 20 ते 25 जण असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अपघातानंतर उपस्थित नागरिकांनी गाडी सरळ करून त्यातील काहींना बाहेर काढलं. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कागल.